उच्च दर्जाच्या कंपनीचे सिमेंट बॅग कमी किमतीत विकत असल्याची गुप्त माहिती मिळताच शहर गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस निरीक्षक गोरखनाथ जाधव यांच्यासह पथकाने तात्काळ छापेमारी करून अवैध सिमेंट बनावटीचे रॅकेट उघडकीस आणले. अमरावती शहरात एकतीस जुलैच्या सायंकाळी पोलिसांनी फैजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीतील मासोद परिसर ते गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीतील नवसारी येथील गोडाऊनवर धडक कारवाई केली. सोबतच बडनेरा परिसरात सुद्धा कालबाह्य सिमेंट नवीन पद्धतीने तयार करून त्याला नामांकित सिमेंट कंपनीचे लेबल लावून विक्री केली जात असल्यामुळे धडक छापेमारी करण्यात आली. एका नामांकित कंपनीच्या मुदतबाह्य एक्सपायर झालेल्या सिमेंटची त्याच कंपनीच्या बॅगमध्ये रिफिलिंग करून त्याची राजरोसपणे होत असलेल्या विक्रीच्या अवैध धंद्यांचा गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने पर्दाफाश केलाय. या गोडाऊनमधून निकृष्ट सिमेंटची चौदाशे सिमेंट बॅग जप्त करण्यात आली आहे. यामध्ये पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली आहे. नामांकित कंपनीच्या सिमेंट प्रति बॅग शंभर रुपये किंवा त्यापेक्षाही कमी दराने खरेदी करण्याचा सपाटा त्यांनी लावला होता. खाली पोत्यात मुदतबाह्य बारीक दगड सिमेंट भरून विक्री केल्या जात होती. मात्र पोलिसांनी याचा भांडाफोड केला. घर बांधकाम किंवा इतर कामासाठी सिमेंट वापरले जात होते, त्यामुळे सर्वसामान्य किंवा नागरिकांची यामध्ये दिशाभूल होत होती. गेल्या चार महिन्यांपासून या गोडाऊनमध्ये अशा प्रकारे रिफिलिंगचा व्यवसाय सुरू होता. यामध्ये हजारो सिमेंट पोत्यांची बनावट विक्री करण्यात आली. हल्ली सर्वत्र आवास योजनेच्या बांधकामात या सिमेंटचा वापर केला होता का, कोणाला सिमेंट बॅग विकल्या होत्या का, याचा तपास केला जाणार, अशी प्रतिक्रिया पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी विदर्भ मतदारला दिली आहे.
यामध्ये आमच्या क्राईमच्या युनिट वनचे जे पी आय जाधव आहेत त्यांच्या टीमला माहिती गोपनीय मिळालेली होती. त्याच्यावरून मासोद फ्रेझरपुरा हद्दीमधील जे गाव आहे त्या ठिकाणी एका गोडाऊनमध्ये जुनं झालेलं सिमेंट पुन्हा रिप्रोसेस करून रिफिल करून ते अधिकृत कंपनीचं जे लेबल आहे ते खोट्या पद्धतीने वापरून त्याच्यावर कारवाई करण्यासाठी आमची टीम त्या ठिकाणी गेली असता त्यांना कळलं की जी माहिती मिळालेली होती ती खरी आहे आणि या प्रकरणी मासोद आणि बडनेरा आणि नांदगावपेठ या तीन ठिकाणच्या गोदामांचे चेकिंग केले असता Ambuja cement, A C C cement आणि अल्ट्राटेक या सिमेंटच्या कंपन्यांचे काही बॅग्ज त्याचे जुनं सिमेंट वापरून त्या बॅग्समध्ये पॅक करून पुन्हा ते मार्केटमध्ये विकत होते. यावरून त्या संबंधित कंपन्यांच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी बोलावण्यात येऊन त्या प्रकरणाची खात्री केली असता तो प्रकार खरा असल्याचं निदर्शनास आलं. त्याच्यामुळे या प्रकरणी शाहरुख खान हुसनेवाले आणि अफजल अशा व्यक्तींना अटक करण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर हारून कुरेशी जालनावाले असा सुद्धा एक व्यक्ती त्यामध्ये आरोपी आहे. याच्यात एकूण जवळजवळ बाराशे सिमेंट बॅग जप्त करण्यात आलेले आहे आणि त्याचबरोबर एकूण अकरा लाख एकाहत्तर हजारचा मुद्देमाल, त्याच्यामध्ये एक चारचाकी वाहन आहे वा ती सिमेंटची वाहतूक करणारं आणि मूळ सिमेंटचा री प्रोसेस रिफिल केलेला सिमेंटचा मुद्देमाल असा जप्त करण्यात आलेला आहे. गुन्हे शाखेचे अधिकारी या प्रकरणी अधिक तपास करत आहेत.
सर, घरकुल शासकीय योजना जी आहे, घरकुलची योजना, ती सुरुवात झालेली आहे. तर त्या बांधकामामध्ये कोणत्या कंत्राटदाराने किंवा ठेकेदाराने या सिमेंटचा जर वापर केला असेल तर आपण चौकशी.
याबाबत आम्ही अधिक तपास करत आहोत. ते सिमेंट कुणाला सप्लाय केलं जातं याबाबत अधिक तपास करत आहोत.
अमरावती शहरात बनावट सिमेंट गोडाऊनचा माहिती उघडकीस आलेल्या आहेत आणि अमरावती शहर गुन्हे शाखा युनिटचे पोलीस निरीक्षक गोरखनाथ जाधव यांच्या पथकाने तीन वेगवेगळ्या ठिकाणी छापेमारी करण्यात आलेली आहेत. तीन गोडाऊनवर तब्बल चौदाशे बॅग जप्त केलेल्या आहेत. या संपूर्ण बनावट सिमेंटचे पोते हल्ली सुरू असलेल्या घरकुल योजनेत वापर केला का, याच्या चौकशीला तपासात पोलीस यंत्रणा लागली आहे. कॅमेरामन सागर ताडेसह मी अजय शोंगारे, पात्रा, विदर्भ मतदार, अमरावती.